नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी विषय इतिहास यामधील पाठ क्रमांक 6 मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1 अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य उत्तर निवडून विधाने पूर्ण करा. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार डॅश डॅश यांना मानतात. या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहे, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव आणि संत एकनाथ. याचं योग्य उत्तर आहे संत नामदेव. म्हणजे या प्रकारे आपण म्हणू शकतो महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार संत नामदेव यांना मानतात. दुसरं बघणार आहोत, बाबूराव पेंटर यांनी डॅश डॅश चित्रपट काढला. या ठिकाणी सुद्धा 4 पर्याय दिलेले आहे, पुंडलिक, राजा हरिश्चंद्र, सैरंध्री आणि बाजीराव मस्तानी. याचं योग्य उत्तर आहे या प्रकारे सैरंध्री. बाबूराव पेंटर यांनी सैरंध्री चित्रपट काढला. पुढचं बघणार आहोत, ब दिलेला आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. या ठिकाणी बघा 4 दिलेले आहे. रायगडला जेव्हा जाग येते वसंत कानेटकर, दुसरं टिळक आणि आगरकर विश्राम बेडेकर, साष्टांग नमस्कार आचार्य अत्रे आणि चौथं एकच प्याला अण्णासाहेब किर्लोस्कर. या ठिकाणी या पर्यायांपैकी चुकीची जोडी आहे एकच प्याला अण्णासाहेब किर्लोस्कर आणि दुरुस्त केलेली जोडी आहे एकच प्याला हे राम गणेश गडकरी ही दुरुस्त जोडी आहे. पुढचं बघणार आहोत, पुढील तक्ता पूर्ण करा. बघा आता या ठिकाणी गुणवैशिष्ट्ये आणि उदाहरणे आहेत. या ठिकाणी भजन, कीर्तन, लळित आणि भारूड लिहायचं आहे. बघा या प्रकारे आपण हा तक्ता पूर्ण करू शकतो. गुणवैशिष्ट्ये, त्यामध्ये भजन दिलेलं आहे, टाळ व मृदुंग यांच्या साथीने ईश्वराचे गुणगान. दुसरं दिलेलं आहे अभंग व भक्तिकवनातून ईश्वराची स्तुती. नंतर कीर्तनमध्ये पहिलं गुणवैशिष्ट्य आहे नमन, निरूपणाचा अभंग व निरूपण हा पूर्वग्रह आणि दुसरं दिलेलं आहे आख्यान हा उत्तम रंग. नंतर लळित दिलेला आहे, त्यातील पहिलं आहे गुणवैशिष्ट्य उत्सव प्रसंगी देवतेकडे मागणे मागितले जाते आणि दुसरं दिलेलं आहे नाट्यप्रवेशाप्रमाणे रामकृष्णाच्या कथा सादर करणे. नंतर भारुडाची गुणवैशिष्ट्ये कोणती, तर आध्यात्मिक व नैतिक शिकवण आणि दुसरं सादरीकरणात नाट्यमयता व विविधता असते. पुढचं बघणार आहोत, या ठिकाणी दुसरा पॉइंट दिलेला होता उदाहरणे. या ठिकाणी उदाहरण बघणार आहोत संत तुलसीदास, संत नामदेव, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची भजने. दुसरं होतं कीर्तने, तर नारदीय कीर्तने आणि दुसरं महात्मा फुले यांच्या सत्यशोधकी कीर्तने. नंतर ललित दिलेलं होतं, याचं उदाहरण आहे गोवा, कोकण या भागात मोठ्या प्रमाणात प्रचलित. आणि शेवटचं दिलेलं होतं त्याचं उदाहरणे आहेत संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांची भारुडे. म्हणजे ही भारुड्यांची दोन उदाहरणे आहेत. दुसरं उदाहरण आहे संत एकनाथांची भारुडे सर्वात लोकप्रिय आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण भजने, कीर्तने, नंतर या ठिकाणी ललित आणि भारुडे यांची उदाहरणे सुद्धा बघितली आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. बघा, या प्रकारे हा तक्ता आपण पूर्ण करून दाखवलेला आहे. या ठिकाणी गुणवैशिष्ट्ये सुद्धा दिलेली आहेत आणि त्यांची उदाहरणे सुद्धा व्यवस्थित दिलेली आहे. या एकच तक्त्यामध्ये गुणवैशिष्ट्ये आणि उदाहरणे ही व्यवस्थित या ठिकाणी दाखवलेली आहेत. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे जेणेकरून तुम्हाला पटकन ते लक्षात राहील. पुढचं बघणार आहोत. पुढचा प्रश्न आहे या प्रकारे, टिपा लिहा. बघा, आता या ठिकाणी आपल्याला मनोरंजनाची आवश्यकता, दुसरं मराठी रंगभूमी आणि तिसरं रंगभूमी व चित्रपट क्षेत्रांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे यावर आपल्याला टिपा लिहायच्या आहे. पहिली टीप आपण लिहिणार आहोत मनोरंजनाची आवश्यकता. बघा या प्रकारे उत्तर आहे त्याचं, मनोरंजन हा मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. पॉइंट आपण बघणार आहोत, चाकोरीबद्ध जगण्यातला कंटाळा दूर करून मनाला चैतन्य व उत्साह येण्यासाठी मनोरंजन आवश्यक असते. दुसरा पॉइंट, मनोरंजन मनाला उत्साह व कार्यशक्ती मिळवून देण्याचे काम करते. तिसरा पॉइंट बघणार आहोत, मनोरंजनातून छंद वाढीस लागतात व त्यातून व्यक्तिमत्वाचा विकास होतो. चौथा पॉइंट, मनोरंजनामुळे मनाला विरंगुळा मिळतो व मनावरील ताण हलके होतात. म्हणूनच प्रत्येक मानवाला मनोरंजनाची आवश्यकता असते. आता या ठिकाणी मनोरंजनाची आवश्यकता याबद्दल आपण ही टीप बघितलेली आहे. पुढची टीप पाहणार आहोत. दुसरा नंबर आहे या प्रकारे मराठी रंगभूमी. त्या ठिकाणी आलेले पॉइंट्स या प्रकारे आहे. पहिला पॉइंट आहे, व्यक्तीने किंवा समुदायाने ललित कला सादर करण्याचे स्थान म्हणजे रंगभूमी होय. 19व्या शतकाच्या मध्यात मराठी रंगभूमीचा उदय झाला. विष्णुदास भावे हे मराठी रंगभूमीचे जनक होत. दुसरा पॉइंट, सुरुवातीच्या काळात ऐतिहासिक पौराणिक नाटकांबरोबर प्रहसने रंगभूमीवर आली. त्या नाटकांना लिखित संहिता नसे.
तिसरा पॉईंट, थोरले माधवराव पेशवे या नाटकांमुळे संपूर्ण लिखित संहिता असलेली परंपरा सुरू झाली. 19व्या शतकाच्या अखेरीस संगीत नाटकांची परंपरा सुरू झाली. सामाजिक प्रश्न आणि ऐतिहासिक विषय नाटकात हाताळले गेले. पुढचा पॉईंट आहे, मराठी रंगभूमीच्या पडत्या काळात आचार्य अत्रे यांच्या नाटकांनी रंगभूमीला सावरले. वि. वा. शिरवाडकर, विजय तेंडुलकर, वसंत कानेटकर अशा लेखकांनी मराठी रंगभूमीला समृद्ध केले. अशा प्रकारे या ठिकाणी मराठी रंगभूमी याबद्दल अतिशय महत्त्वाचे असे पॉईंट आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. या ठिकाणी तिसरी टीप आहे, रंगभूमी व चित्रपट क्षेत्रांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे. त्यातला पहिला पॉईंट आहे, रंगभूमीसाठी नेपथ्य, वेशभूषा, केशभूषा, रंगभूषा करणाऱ्या अनेक तज्ज्ञांची गरज असते. दिग्दर्शक, कलाकार, छाया व प्रकाश योजना करणारे तंत्रज्ञ व सहाय्यक यांची गरज असते. लेखक, त्यांचे सल्लागार, संगीत व भाषा यातील जाणकार या सर्वांची आवश्यकता असते. चित्रपटासाठीही या सर्वांची गरज असते. त्याचबरोबर कॅमेरामॅन, संवाद लेखक, कथालेखक, नृत्य दिग्दर्शक, गीतकार अशा तज्ज्ञांची आवश्यकता असते. ही सर्व व्यावसायिक क्षेत्रे रंगभूमी व चित्रपट क्षेत्रांशी संबंधित आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी रंगभूमी व चित्रपट क्षेत्रांशी संबंधित व्यावसायिक क्षेत्रे आपण बघितली. पुढचा प्रश्न बघणार आहोत. पुढचा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिलं दिलं आहे विधान, चित्रपट माध्यमात इतिहास हा विषय महत्त्वाचा आहे. आणि दुसरं विधान आहे, संत एकनाथांची भारुडे लोकप्रिय झाली. आता सुरुवातीला जे पहिलं विधान दिलेलं आहे ते आपण सकारण स्पष्ट करणार आहोत या प्रकारे. पहिलं विधान आहे, चित्रपट माध्यमात इतिहास हा विषय महत्त्वाचा आहे. याचं उत्तर या प्रकारे, ऐतिहासिक घटना आणि व्यक्तींवर चित्रपट बनवताना इतिहासाचा आधार घ्यावाच लागतो. दुसरा पॉईंट आहे, ऐतिहासिक कथाविषय असल्यास तो वास्तववादी होण्यासाठी तत्कालीन वातावरणाची निर्मिती करावी लागते. तिसरं, पात्रांच्या तोंडची भाषा, चालण्या बोलण्याच्या पद्धती याही माहीत असाव्या लागतात. चौथा पॉईंट आहे, त्यावेळची केशभूषा, वेशभूषा, रंगभूषा इत्यादींचे नियोजन करावे लागते. एकूण चित्रपटाचे वातावरण काळानुरूप वाटण्यासाठी चित्रपटाच्या माध्यमात इतिहास हा विषय आणि त्यातील जाणकार महत्त्वाचे आहेत. अशा प्रकारे हे सकारण आपण स्पष्ट केलं. दुसरं विधान आहे या प्रकारे, संत एकनाथांची भारुडे लोकप्रिय झाली. त्यातील पहिलं पॉईंट आहे, संत एकनाथांनी लोकशिक्षणाच्या हेतूने अनेक भारुडे लिहिली. दुसरा मुद्दा आहे, या भारुडांच्या विषयात विविधता आणि नाट्यमयता होती. तिसरा पॉईंट आहे, विनोदाच्या माध्यमातून लोकांना शिक्षण देण्याचा उपदेश करण्याचा हा प्रकार लोकांनाही आवडला. चौथा पॉईंट आहे, ही भारुडे चालींवर गायली जात असत, त्यामुळे लोकसंगीताच्या आधारे ती गायली जात असत. व्यवहारातील साध्या साध्या उदाहरणांतून आणि विनोदांच्या माध्यमातून रचलेली संत एकनाथांची ही भारुडे म्हणूनच लोकप्रिय झाली. अशा प्रकारे आपण ही सेकंड जे विधान दिलेलं होतं, दुसरं जे विधान दिलेलं होतं ते सकारण आपण स्पष्ट केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. त्यातील पहिला प्रश्न आहे, भारतीय चित्रपटसृष्टीची जननी अशी महाराष्ट्राची ख्याती काय आहे? दुसरा प्रश्न आहे, पोवाडा म्हणजे काय ते स्पष्ट करा. आपल्याला या ठिकाणी दोन्ही प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहायची आहेत. पहिला प्रश्न बघूया या प्रकारे, भारतीय चित्रपटसृष्टीची जननी अशी महाराष्ट्राची ख्याती काय आहे? याचं उत्तर आहे या प्रकारे, भारतात चलचित्रपटाचा प्रारंभ महादेव गोपाळ पटवर्धन कुटुंबियांनी 1885 मध्ये केला. दुसरा पॉईंट, 1899 मध्ये हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर उर्फ सावेदादा यांनी भारतातील पहिला लघुपट तयार करून तो मुंबईत आझाद मैदानावर दाखवला. तिसरा पॉईंट, दादासाहेब तोरणे, करंदीकर, पाटणकर व दिवेकर यांनी परदेशी तंत्रज्ञानाची मदत घेऊन पुंडलिक हा कथापट 1912 मध्ये मुंबईत दाखवला. चौथा पॉईंट आहे, दादासाहेब फाळके यांनी 1913 मध्ये संपूर्ण भारतीय तंत्रज्ञान वापरून स्वतः दिग्दर्शित केलेला राजा हरिश्चंद्र हा पहिला भारतीय चित्रपट मुंबई येथे प्रदर्शित केला. अशा रीतीने भारतात पहिला पूर्ण लांबीचा चित्रपट तयार करून प्रदर्शित करण्याचा मान महाराष्ट्राकडे जातो. म्हणून भारतीय चित्रपटसृष्टीची जननी अशी महाराष्ट्राची ख्याती आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत, पोवाडा म्हणजे काय ते स्पष्ट करा. या ठिकाणी आपल्याला सविस्तर उत्तर या प्रकारे लिहायचं आहे. घडलेल्या प्रसंगातील नाट्य किंवा वीर पुरुषांच्या गुणांचे स्तुतीपर वर्णन करणारी वीररसयुक्त रचना म्हणजे पोवाडा होय. पोवाडा हा गद्य पद्य मिश्रित सादरीकरणाचा प्रकार आहे. तो पूर्वी राजदरबारात व लोकसमूहासमोर आवेशपूर्णरित्या डफाच्या तालावर सादर केला जात असे. पोवाड्यातून तत्कालीन सामाजिक, धार्मिक व राजकीय स्थितीचे, सामाजिक रीतिरिवाजांचे वर्णन केलेले असते. दरबारी प्रथा, युद्धांच्या पद्धती, शस्त्रांची नावे यांचे उल्लेख असतात. म्हणून पोवाडा हा इतिहास लेखनाचे उपयुक्त साधनही आहे. अशा प्रकारे या ठिकाणी हा प्रश्न आपण सविस्तर स्पष्ट केलेला आहे. अशा प्रकारे आज आपण या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.